नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. भिवंडी पुत पूर्व भिवंडी पूर्व मतदारसंघ हा बहुतुल्य मुस्लिम मतदारसंघ आणि मागील वेळेस समाजवादी पार्टीचे रईस शेख यांनी रुपेशदादा म्हात्रे शिवसेना उमेदवार यांचा पराभव केलेला होता आणि आगामी विधानसभेच्या दृष्टीनं रुपेशदादा म्हात्रे हे उद्धव सेनेतर्फे उमेदवारीस इच्छुक असून शिंदे गटाचे उमेदवार मदनबुवा नाईक हे देखील या ठिकाणी इच्छुक आहे. आणि या ठिकाणी तिरंगी लढत होते की दुरंगी होते हे युत्या प्रतियुत्या कशा प्रकारे होतात त्यावर अवलंबून होणार आहे. परंतु लोकसभेच्या दृष्टीनं महाविकास आघाडीने या ठिकाणी बाल्या मामा यांना विजयी केलं आणि त्यामुळं आगामी लोकसभे आगामी विधानसभेमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे रुपेशदादा म्हात्रे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. परंतु बघूया काय होतं आहे. जर समाजवादी पार्टीला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट केलं आणि त्यांना कुठे दुसऱ्या ठिकाणी जर ॲडजस्ट करून सीट दिली तर या ठिकाणी शिवसेनाचे जे रुपेशदादा म्हात्रे आहेत, जे उद्धव गटाचे आहेत, त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. आणि उद्धव गटाला जर ही जागा सुटली तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे मदन कृष्णा नाईक हे माजी नगराध्यक्ष हे इच्छुक आहे. आणि मग असं झालं तर मला वाटतं महाविकास आघाडीचे रुपेशदादा म्हात्रे आणि शिंदे गट एकनाथ शिंदे गटाचे मदन कृष्णा नाईक यांच्यामध्ये सरळ लढत होईल. महाविकास आघाडी आणि महाविकास महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये ही सरळ प्रेक्षणीय लढत होणार आहे. तशाच वंचित आघाडी आपले उमेदवार उभं करू शकते, तसेच मनसे देखील या ठिकाणी उमेदवार कर उभे करू शकते. ओबीसीचा पक्ष देखील या ठिकाणी निवडणूक लढू शकतो. आणि तसं झालं, युत्या प्रतियुत्या जर झाल्या नाही तर या ठिकाणी बहुरंगी बहुढंगी अशी निवडणूक होण्याची शक्यता आहे. परंतु आतापर्यंतचे चित्र पाहता महाविकास आघाडीतर्फे रुपेशदादा म्हात्रे आणि युतीतर्फे मदन कृष्णा नाईक यांच्यामध्येच लढत होईल अशी अपेक्षा आहे. बघूया काय होत आहे. दोन ते अडीच महिने या ठिकाणी अवकाश आहे आणि याबद्दल आपण देखील कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.